वीण दोघातली तुटेना नऊ जानेवारी भागामध्ये घरातल्या मेडने केली स्वानंदीची मदत आणि केला अर्पिताचा पर्दाफाश. तो कसा, चला तर बघूया. समर आदिराला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, पण आदिरा मात्र तिच्या मताशी ठाम असते. ती म्हणते, नाही पिंट्या दादा, आता डिसिजन रोज घेईल की त्याला आईकडे राहायचं की बायकोकडे. आता समरला काय बोलावं तेच कळत नाही. स्वानंदी घरी पोहोचते त्यावेळेस मात्र खूप गोंधळ चालू असतो. रोहन डिवोर्स घेत नाही म्हणून मंदाकिनी घर सोडून चाललेली असते. ती बॅगा घेऊन बाहेर येते आणि म्हणते, स्वानंदी बरं झाली तू आलीस, आता ह्या घरामध्ये मी एक क्षणही थांबणार नाही. स्वानंदी म्हणते, अगं आई काय झालं, तू शांत हो बरं. मंदाकिनी म्हणते, अगं मलाच काय सांगते, या रोहनला सांग, हा सारखा बायको बायको करत असतो, याला नुसता बायकोचा पुळका आलाय. याची बायको, तिला तर संस्कार नावाची चीज नाही. अगं घरामध्ये दारू पिणार होत्या आणि मी अडवलं म्हणून राग आला. म्हणजे ती घरामध्ये दारू प्यायली असती तरी यांना चाललं असतं, आणि माझं साधं बोलणं खटकतंय. बाई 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 बाई, काय ती मुलगी, काय तिचे कपडे, अगं तिला साधा स्वयंपाकसुद्धा येत नाही. घरात आल्यापासून नुसता उच्छाद मांडलाय. स्वानंदी तुला सांगते, माझं तर जिणं हराम करून ठेवलंय. आता बास रोहन, त्या मुलीला डिवोर्स दे. तू जर डिवोर्स दिला नाही तर मी घर सोडून जाणार. ती मुलगी मला ह्या घरामध्ये नको म्हणजे नको. रोहन अचानक अंगावर येत म्हणतो, आई बास झालं आता, माझ्या बायकोबद्दल वाईट बोलणं बंद करा. रोहन एवढा चिडलेला असतो की त्याला बघून स्वानंदी खुणवते की शांत राहा. इकडे आदिराच्या डिसिजनमुळे समर खूप परेशान असतो. तो एकटा उभा असतो. तेवढ्यात अंशुमन जातो आणि स्माईल करतो. आता इमोशनल तोंड करून म्हणतो, दादा काय झालं? अरे आई होईल बरी, एवढं टेन्शन नको घेऊ. समर म्हणतो, नाही काकू बरी होईल, पण आदिरा. अंशुमन म्हणतो, तिचं काय? समर म्हणतो, अरे ती घरी जायलाच तयार नाही आहे आणि तिचं म्हणणं आहे आता रोहनने डिसिजन घ्यायचा, एक तर आई नाहीतर एक तर बायको. अरे हा डिसिजन तो कसा घेऊ शकतो? अंशुमन म्हणतो, दादा तुला माहिती आहे ना आपली आदिरा, अरे तिला नाही जमणार तिथे ॲडजस्ट करायला, त्यापेक्षा डिवोर्स घेऊन मोकळी झाली तर. आता समर त्याच्याकडे शॉकून बघायला लागतो. त्याला अंशुमनचा एवढा राग येतो, तो म्हणतो, अंशू हे काय बोलतोस, तू तुझ्या बहिणीला घर मोडायला सांगतोय, डिवोर्स घ्यायला लावतोय. आता मात्र समरला अंशुमनवर जरासा संशय येतो. अंशुमन म्हणतो, तसं नाही दादा, पण अरे तू आदिराला ओळखतोस ना, अरे ती श्रीमंतीत वाढलेली आहे, तिला अशी गरिबीची सवयच नाही आहे आणि मला नाही वाटत त्या घरामध्ये ती कधी ॲडजस्ट करू शकेल. आणि तो रोहन तर त्याच्या मताशी ठाम आहे, त्याने नाही का पहिलेच आपल्याला सांगितलं होतं, काही झालं तरी मी माझं घर नाही सोडणार.
म्हणून मी म्हटलं. समोर म्हणतो ते काही पण असू दे, पण लगेच डिवोर्स, एवढं टोकाचा निर्णय. इकडे काय केल्या मंदाकिनी काही शांत बसत नाही आणि म्हणते तू किती ओरड, पण तू डिवोर्स घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आता मात्र बाबा मोठ्याने ओरडतात, रोहन आणि आदिराचं जर लग्न मोडलं ना मी ह्या घरात राहणार नाही. पण मंदाकिनीवर मात्र काही परिणाम होत नाही. ती रागाने बाबांकडे बघायला लागते. पण बाबांच्या निर्णयामुळे स्वानंदी आणि रोहन शॉक होऊन बघायला लागतात. सुष्मिताही घाबरते आणि विचार करायला लागते. मंदाकिनी म्हणते मग तुम्हाला काय म्हणायचं, त्या मुलीला परत या घरात आणायचं, परत तोच गोंधळ, हे बघा मला नाही जमणार. बाबा म्हणतात रोहन हिला जमत नसेल, हिला या घरात राहायचं नसेल तर मी हिला डिवोर्स देणार. आता मात्र मंदाकिनी चांगलीच जागेवर येते आणि म्हणते अहो तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही मला डिवोर्स देणार? आपल्या एवढ्या वर्षाचा संसार तुम्ही त्या मुलीमुळे तोडणार, जिला कशाचंही घेणं देणं नाही. असं बोलताना तुम्हाला काहीच वाटलं नाही? आता मात्र सुष्मिताला मंदाकिनीचा खूप राग येत असतो आणि ती मोबाईलकडे बघते आणि गोंधळून जात असते. हा मोबाईलमधला व्हिडिओ दाखवू की नको? आता सगळेच निघून जातात, पण स्वानंदी आणि सुष्मिता असते. सुष्मिता म्हणते ताई. स्वानंदी म्हणते हां बाळा. ती म्हणते मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. स्वानंदी म्हणते काय दाखवायचं? ती म्हणते त्या दिवशी नाही का आदिरा वहिनीची पार्टी होती, त्या दिवशी त्या मलिका मॅडम घरी आल्या होत्या आणि त्यावेळेस आई आणि त्या बोलत होत्या. स्वानंदी म्हणते काय बोलत होत्या? सुष्मिता म्हणते थांब मी तुला दाखवते. त्याचं काय ना, मी माझा रील्स काढत होते आणि त्या दोघी त्याच वेळेस बोलत होत्या आणि त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये आल्या, मी मुद्दाम नाही काढलं. स्वानंदी म्हणते बघू. आता सुष्मिता तिला व्हिडिओ दाखवत असते. त्यामध्ये मंदाकिनी म्हणत असते मलिका मॅडम झालं ना तुमच्या मनासारखं, गेली ना तुमची मुलगी घरी, मग कधी देणार फ्लॅट? मंदाकिनी म्हणते देणार देणार आणि खूप सारे पैसे देते आणि म्हणते आता त्यांचा संसार मोडला पाहिजे आणि तो पण कायमचा. त्यांच्यामध्ये डिवोर्स झाला की तुम्ही पण मोकळ्या आणि मी पण मोकळी. आता दोघी बरंच काही बोलत असतात. हा व्हिडिओ बघितल्यानंतर स्वानंदीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते म्हणजे या सगळ्याच्या मागे काकू? ती म्हणते बाळा हा व्हिडिओ मला टाकतेस का? आता स्वानंदी घरी जाते आणि देवासमोर उभी असते आणि म्हणते मी सत्यही समोर आणणार आणि या घरामध्ये माझी जागा पण तयार करणार. तेवढ्यात मेड येते आणि म्हणते स्वानंदी मॅडम मी तुम्हाला समजू शकते. स्वानंदी म्हणते मला नाही कळालं.
ते म्हणते, मॅडम तुम्ही जे बोलत होता ना ते अगदी खरं होतं, तुमच्या मोबाईलमध्ये तो पुरावा होता. स्वानंदी म्हणते, हे तुम्हाला कसं माहिती? ती म्हणते, त्या दिवशी नाही का मलिका मॅडमने तुम्हाला चांदीचे भांडे काढायला लावले? स्वानंदी म्हणते, हो मग? मेड म्हणते, तुम्ही भांडे काढायला गेलात आणि तेव्हा अर्पिता मॅडम आल्या, त्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल टेबलवर ठेवला होता. मलिका मॅडमने त्यांना खुणवलं, अर्पिता मॅडमने मोबाईल घेतला आणि त्या टेबलखाली गेल्या. तेव्हा मलिका मॅडमने तुम्हाला भांड्यामध्ये गुंतून ठेवलं आणि अर्पिता मॅडमने तो व्हिडिओ डिलीट केला. हे ऐकून तर स्वानंदीच्या पायाखालची जमीनच सरकते. स्वानंदी म्हणते, तुम्ही सांगितलं का नाही मग? तुम्ही हे सगळं समर सरांना सांगू शकता? ती म्हणते, नाही मॅडम, तुम्ही बघितलं ना समर सरांचं, त्यांच्या फॅमिलीवर खूप जीव आहे. अहो ते तुमचं ऐकत नाही, घरामध्ये कुणाचंच ऐकत नाही, तर माझं काय ऐकणार? आणि मलिका मॅडमला जर कळालं ना हे सगळं मी सांगितलं तर माझी नोकरी जाईल हो मॅडम. मी तुमच्यासोबत आहे, पण प्लीज माझं नाव कोणाला सांगू नका. स्वानंदी म्हणते, नाही नाही ताई, तुम्ही घाबरू नका, मी कुणाला सांगत नाही. म्हणजे काकू, अंशुमन आणि अर्पिता हे सगळं मिळून करतायत. स्वानंदी समरकडे जाते आणि म्हणते, मला बोलायचं आहे. समर म्हणतो, मला काही बोलायचं नाही. ती म्हणते, प्लीज एकदा ऐकून तर घ्या. त्याला पण अधिराने समजावल्यामुळे तो शांत होतो. आता स्वानंदी त्याला व्हिडिओ दाखवते आणि म्हणते, हा सुशने काढला नाही, म्हणजे व्हिडिओ काढण्याचा तिचा काही उद्देश नव्हता, ती रील्स काढत होती आणि त्याच वेळेस ह्या दोघी बोलत होत्या आणि हे सगळं व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं. आता अर्पिताच्या सासूला फोन करतात आणि म्हणतात, अर्पिताला घेऊन जा. ती आता घरी येते. आजी म्हणते, तुम्ही अर्पिताला घेऊन जा, तिच्यामुळे इथे खूप गोंधळ होतोय. आता सगळा झालेला प्रकार आजी अर्पिताच्या सासूला सांगते. ती म्हणते, अहो ही अर्पिता तिकडे पण अशीच गोंधळ घालते, अशीच भांडण लावते. इथे भावाच्या लग्नाला आली आणि तेच थांबली आणि बाळ माझ्याकडे सोडलं. तिथे जरी असली ना ती बाळाला कधीच सांभाळत नाही. आता तिची सासू बरंच काही सांगत असते. समोरून तो अर्पिता, तू घरी गेली तरी चालेल. अर्पिता म्हणते, दादा. पण आता मात्र समर खूप भडकलेला असतो. ते आता जात नाही म्हणून तिची बॅग उचलतो, एका हाताला अर्पिताला पकडतो आणि दोघींनाही दाराबाहेर फेकतो. तुम्हाला काय वाटतं, समर पहिल्यांदाच योग्य वागला का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.